हॅलो, नमस्कार. मी Ranga Ruikar, YouTuber, struggle success for Bollywood. मी वनी मच्छी मार्केट, यवतमाळ जिल्ह्यामध्ये नालसाहेबाच्या दर्ग्यावर आहो आणि हा तिथला हवाला आहे. हे बघा किती मोठा आहे आणि इथं सगळे भगत लोक येऊन नालसाहेबाच्या नावाखाली खूप काही करतात आणि जागृत देवस्थान असल्यामुळे, जागृत दर्गा असल्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि याची अपडेट मी तुम्हाला नववीला देईल. आणि हे कुठली शख्सियत आहे, कुठले नालसाहेब आहे, हे त्यांचं नाव आहे, कधी स्थापना झाली, काय झाली, सगळ्या गोष्टी. मच्छी मार्केट वनी यवतमाळ इथली ही सवारी पंजा चा दर्गा आहे. हा बाजूला ब्ल्यू टी शर्टमध्ये आनंद मोडक म्हणून आमचे मोठे बंधू साहेब आहे.
ते बढ़िया वीडियो टाको का रंगा.
हो हो,
हाँ, यूट्यूब वर टाकून ना.
यूट्यूब.
जो बसन ना तोच बसन.
कधी उठणार आहे?
हा, हे शनिवारी.
कधी उठणार आहे? शनिवारी. किती वाजताचा टाईम आला आहे?
एक.
एक वाजताचा रात्री.
रात्री एक पाचले.
अच्छा, तर तुम्ही आता यूट्यूबवर आहे याच्यामध्ये.